आझाद मैदान
मध्ये हजारो शिक्षक बंधू भगिनी बसलेले आहेत. शासनानं दहा ऑक्टोबरला ब- मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि चौदा ऑक्टोबरला शासन निर्णय काढला. त्याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, वर्ग, तुकड्या या सर्वांना वाढीव टप्पा देण्याचं मान्य केलं आणि जी आर काढला.
उच्च माध्यमिक
जर तुम्ही जी आर काढला असेल तर तुम्ही पुरवणी मागणीवर तरतूद का केली नाही? त्यानंतर दहा मार्चला जे बजेट झालं, त्या बजेटमध्ये त्याची तरतूद का केली नाही?
शिक्षकां जो समाज
शिक्षक जमीन लागले करण्याचं काम करतो, समाजाला चांगलं करतो, एका पिढीला घडवतो आणि असं असताना जर आमचे शिक्षक जर रस्त्यावरती बसत असतील तर ह्या महाराष्ट्रात दुसरं दर- दुर्दैव काय? मग या महात्मा फुले, आंबेडकर, शाहू यांचे नाव घेण्याचा त्यांना अधिकार नाही, कारण आम्ही सर्व समाजातील घटक या ठिकाणी आहोत आणि शासन आमच्याशी राजकारण करतंय.
महा
आम्ही लाडक्या बहिणीला देण्याबद्दल काही दुमत नाही. एकीकडे पन्नास हजार कोटीचं बजेट तुम्ही देताय आणि दुसरीकडे म्हणजे हजार अकराशे कोटी तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे आज आमच्या महिलांनी या ठिकाणी आझाद मैदानामध्ये राखील ओतून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्या सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन आहे.
आणि
आणि उद्या महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा अ, समन्वय संघाने दिलेला आहे आणि यात काय दुःख बरोबर झालं तर त्याची सुद्धा जबाबदारी.